नमस्कार रामभाऊ.
नमस्कार नमस्कार. अहो आज कस काय वाट वाकडी केली तुम्ही?
कसं आहे रामभाऊ, आठवड्यातून दोनदा दोनदा फोन करणारा माणूस महिना झाला फोन केला नाही. म्हटलं चला बघून यावा. गाई इकल्या का पोरालाच डॉक्टर केले.
अहो डॉक्टर साहेब, गाय ऐकून काय करणार आहे हो? काय झालं, आमच्या मुलांनी ना मोबाईलवर एक व्हिडिओ पाहिला होता पशुखाद्याचा आणि तो माझ्याकडे आला. मला म्हणला, अण्णा आपल्याला कन्हैयाचं आहे ना डायमंड आणायचं आहे. म्हणलं डायमंड काय? मग खरोखर डॉक्टर साहेब मी आणलं ते पशुखाद्य कन्हैयाचं. अहो काय सांगू, आमच्या गायांचं दूध पण वाढलं आणि गाया पण आजारी नाहीत.
बर, असं आहे का? मग आता आम्ही निघाव का?
अहो डॉक्टर साहेब आलात, दोन गोट चहा घेऊन जावा.
बर रामभाऊ, चालेल.